वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. गणेशोत्सव दोन हजार चोवीस, वर्ष पाचवे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे भोईर परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
दिनांक तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर, अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे राहणाऱ्या मार्टिन कूपर या मोटोरोला कंपनीच्या इंजिनियरने जगातला पहिला मोबाईल फोन विकसित केला. Motorola Dynatect eight thousand X, दोन किलो वजन आणि अडीच लाख किंमत असणारा हाच तो जगातला सर्वात पहिला मोबाईल. त्यानंतर एकतीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ज्योती बसू यांनी केंद्रीय दळणवळण मंत्री सुखराम यांना नोकिया हँडसेट वापरून भारतातील पहिला मोबाईल कॉल केला. तेव्हापासून हा मोबाईल दिवसेंदिवस ओव्हर स्मार्ट होत चालला आहे, पण त्याचा वापर करणारा माणूस मात्र तितकाच माठ होत चालला आहे. आता हेच बघा ना, पूर्वी आपल्याला सकाळी झोपेतून उठवायचे काम हा करायचा, पण आता ह्या कोंबड्याचा ओरडून ओरडून घसा बसला तरी आपण काही उठत नाही, कारण आता आपल्याला उठवतो तो आपल्या मोबाईलचा अलार्म. पूर्वी एका व्यक्तीची लोक खूप आतुरतेने वाट बघायचे आणि ती व्यक्ती म्हणजे पोस्टमन. हे किसन, तुझ्या पोराचं पत्र आलंय मुंबईवरून.
काय? अरे माझ्या मोहनचं पत्र आलंय. अरे लवकर उघड आणि वाचून दाखव. दोन महिने झालं त्याच्या पत्राची वाट बघतोय. अरे अरे काय म्हणतोय तो? क- कसं आहे? मुलं कशी आहेत? अरे पटकन वाचून दाखव रे बाबा.
हो हो वाचतो वाचतो, बसा इथे. आज मोबाईलमधील एस एम एस आणि व्हॉट्सअपमुळे पत्र आणि पोस्टमन हे दोघेही हरवून गेले आहेत. पण त्यावेळी पत्रासाठी असणारी ती ओढ आणि ते पत्र वाचताना होणारा तो आनंद हा वेगळाच होता. आज मोबाईलवरचे दोन दोन मिनिटांनी येणारे मेसेज वाचताना तो आनंद तुम्हाला कुठेतरी जाणवतो का हो? पूर्वी बाळाला झोप येत नसली की आई त्याला मांडीवर घ्यायची आणि
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही.
आणि आता बाळ रडायला लागलं तर त्याची आई, सॉरी सॉरी त्याची आजच्या मोबाईल युगातली मम्मी काय करते आता तुम्हीच बघा.
हे
अरे काय झालं, कशाला रडतोयस? मला काम आहे ऑफिसचं भरपूर. थांब ना थोडा वेळ. एक काम कर, हा घे मोबाईल आणि हा तुझा व्हिडिओ आहे ना बघत बस. आणि आता अजिबात रडू नको प्लीज, मला काम करू दे.
पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला हे राडा. ए पाटला.
<laughs> बघा बघा, मोबाईल हातात येताच बाळ कसं शांत होऊन गौतमी पाटीलचे व्हिडिओ एकटक बघतोय. <laughs> तर अशी घडत आहे आपली आत्ताची पिढी. तुम्ही सुद्धा हेच करता का हो? आणि जर करत असाल तर एकदा हा विचार नक्की करा की आईच्या कुशीत शिरून शांत होणारे बाळ आता मोबाईलमध्ये शिरून शांत होऊ लागले आहे. आता लहान मुलांना जेवताना आणि झोपताना आई नाही तर मोबाईल जवळ लागतो. म्हणजेच हळूहळू आईची जागा आता मोबाईल घेऊ लागला आहे. मग ह्याला विज्ञानाचा विजय म्हणायचा की मातृत्वाची हार? पूर्वी सुट्टी असली की मुले आधी मैदान गाठायची, मग सायकलचे टायर घेऊन त्यांची शर्यत लागायची,
ए, मी तुम्हाला सर्वांना हरवणार.
तर कोणी पतंग उडवायचे.
दादा दादा, आपला पतंग उंच उडला पाहिजे, अगदी ढगात.
हो, मस्त वारा आलाय. तू तू सोड सोड लवकर पतंग.
सूर पारंबी, विटी दांडू, आबादुबी, गोट्या, हुतुतू, लपाछपी, आंधळी कोशिंबीर असे खूप सारे खेळ त्यावेळी मुले खेळायची. पण तीच मैदाने आज मुलांची वाट बघत ओस पडलेली दिसतात, कारण मुलांनी आता मोबाईललाच आपले मैदान करून टाकले आहे.
घे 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 घे, मार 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 मार. अरे एके फोर्टी सेवन घेऊन मार. हा, फायरिंग कर, फायरिंग कर. हा, पळाला बघ, पळाला बघ. ए, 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 लप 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 लप. अरे तुझ्या मागे एक जण आहे. हा, अरे मागे येतोय. मार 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 मार, गोळ्या मार साल्याला. आईच्या गावात हा माझ्याच मागे लागलाय. अरे बाबा, मरतो का काय मी? पळा पळा पळा.
या मोबाईल गेम्समुळे लहान वयातच मुलांना A K forty seven, M four sixteen, grenade, smoke bomb यांसारख्या घातक हत्यारांची ओळख मात्र नकळतपणे होत आहे. मोबाईलवर पबजी खेळणारा तुमचा मुलगा नकळतपणे हिंसक प्रवृत्तीकडे वळत आहे, हा विचार तुम्ही केलात का कधी? मोबाईल आल्यानंतर अजून एक गोष्ट घडली आणि ती म्हणजे लोक सहज खोटं बोलायला लागली.
बाबू, अजून किती दिवस असं लपून छपून भेटायचं आपण? रोज ना मला घरच्यांशी खोटं बोलावं लागतंय.
अगं माझी शोना, तुला काय वाटलं मी आईला सगळं खरं सांगून तुला भेटायला येतो? <laughs> आईचा फोन.
हॅलो, बोल गं आई, काय झालं?
अरे कुठे आहेस तू? वाजले किती?
अगं आई, परीक्षा जवळ आली आहे म्हणून मी मंदिरात आलोय देवीच्या दर्शनाला.
कुणाचं ग माझं पोर. देवीला माझा पण नमस्कार सांग हा, आणि देवीसमोर थोडा वेळ शांत बसून राहा.
शांत बसून कसं चालेल?
काय?
अ, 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 म्हणजे हो आई, तिच्या समोरच बसलोय कधीपासून.
हो का? बरं बरं, मग ठेव. निघालास की मग मला फोन कर हा.
ओ- ओके आई, बाय.
अरे बापरे, अ, पप्पांचा फोन आला. ए तू काही बोलू नकोस मध्ये. हॅलो बाबा, काय झालं?
अगं बेटा, कुठे आहेस तू? अजून घरी आली नाहीस? तू निघाली नाहीस का अजून क्लासमधून?
अहो बाबा, तुम्हाला सांगितलं होतं ना, परीक्षा आहे म्हणून सर जरा एक्स्ट्रा लेक्चर घेत आहेत, त्याच लेक्चरमध्ये.
अरे हो, विसरलोच होतो. चालू दे हा तुझा अभ्यास, असाच मन लावून अभ्यास कर आणि तुझ्या या बापाचं नाव मोठं कर ग पोरी. चल, मी ठेवतो हा फोन.
तर ही आहे मोबाईलवर सहज खोटं बोलणारी आत्ताची यंग जनरेशन. ही खरंच आपल्या आई वडिलांचं नाव रोशन करणार का हो? पूर्वीची लोक फक्त गणपती आला की जागरण करायचे, पण जेव्हापासून हा मोबाईल आला तेव्हापासून लोकांची चादरीमधली जागरणं रोजच सुरू झाली.
हॅलो शोना, अगं तुझा तो हिटलर बाप झोपला असेल तर ऑनलाईन ये पटकन. हा, आज सुद्धा कालच्या सारखं रात्रभर मस्त गप्पा मारूया. हो हो, बाय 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 बाय. अरे बापरे, या रियासोबत आज मीना आणि टीना पण ऑनलाईन आहेत, म्हणजे आज फुल नाईट जागरण होणार बहुतेक. अरे वा वा.
मोबाईलवर चॅट करत, व्हिडिओ बघत, गाणी ऐकत, गेम खेळत आजची तरुण पिढी रात्रभर जागू लागली आणि मग निद्रानाश, प्रेम प्रकरण, लव जिहाद यासारख्या विकृतीला बळी पडू लागली. त्यामुळे टीव्हीवर आई कुठे काय करते हे बघण्यापेक्षा मोबाईलवर रात्रभर आपली मुलं काय करतायत ह्याकडे पालक म्हणून तुमचं लक्ष आहे का हो? आधी बँकेतून पैसे काढायला आणि भरायला तासन तास रांगेत उभे राहावे लागे, पण आता एक ओ टी पी टाकला की लगेच कोणालाही पैसे ट्रान्सफर करता येतात. पण नेमका ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन आज लोकांचे पैसे लुबाडले जात आहेत.
हॅलो.
हॅलो मिस्टर रमेश, अभिनंदन. तुमचा मोबाईल नंबर जिओच्या लकी ड्रॉमध्ये सिलेक्ट झाला आहे. तुम्हाला पंचवीस लाखांचे बक्षीस लागले आहे.
पंचवीस लाख?
हो, आम्ही ते तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करतोय. आता तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो द्या.
हो हो हो, देतो देतो. Zero four two zero.
Okay, thank you sir. पाच मिनिटांनी तुमचा बॅलन्स चेक करा आणि मग छातीवर हात ठेवून बोला, ऑल is well.
Okay okay, पण का? हॅलो हॅलो, हो बोला. हॅलो, अरे फोन कट केला. अरे देवा, माझ्या अकाउंट मधले सगळे पैसे गायब. आता मी काय करू? मी काय केलं?
पाहिलं, मोबाईलवर असे फ्रॉड रोज होत आहेत, म्हणून कुणालाही आपला ओ टी पी शेअर करू नका, नाहीतर नंतर बोंबलत बसाल.
संवाद साधणे व माहिती मिळवणे ह्या गोष्टीसाठी विकसित केला गेलेला मोबाईल आता ते सोडून बाकीच्या फालतू गोष्टींसाठीच जास्त वापरला जातो. अहो, एका सर्वेनुसार भारतात ऐंशी टक्के मोबाईलचा वापर हा सोशल मीडिया आणि पॉर्न साईट बघण्यासाठी केला जातो.
ए पोरा, अभ्यास झाला का? अरे काय तो सारखा मोबाईल घेऊन बसतो.
काय बाबा, अहो तुम्हाला काहीच माहित नाही. आजकाल सगळा होमवर्क टीचर मोबाईलवरच पाठवतात. माझा मगापासून अभ्यासच चालू आहे आणि तुम्ही असं सारखं मध्ये मध्ये येऊन मला डिस्टर्ब करू नका. जा तुम्ही.
अच्छा अच्छा, सॉरी सॉरी. हा, अरे त्याचं काय आहे, आमच्या वेळी असे मोबाईल वगैरे नव्हते ना रे. अ, तू कर अभ्यास, मी जातो.
चला, आता कोणीच येणार नाही. हा हा, आता हंगामा.
हाय दैया, मार डाला रे.
बहिया में कसी के सैया मारे लो।
अरे रे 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 रे, काय हे? आई वडिलांच्या नजरेत मन लावून अभ्यास करणारी मुलं आजकाल मोबाईलवर सहज उपलब्ध असणारे उल्लू आणि हंगामा यासारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर नको नको ते अश्लील व्हिडिओ बघत असतात आणि मग ह्याच मुलांच्या हातून घाणेरडे कृत्य घडून बलात्कारासारखे अपराध घडतात. आपली गोंडस मुलं मोबाईलवर अभ्यास करतात की दुसरंच काही, याकडे तुमचं खरंच लक्ष आहे का हो? आधी फोटो काढण्यासाठी फोटोग्राफरची गरज लागत होती, पण आता मोबाईलने तिथे सुद्धा सेल्फी नावाचा पर्याय उपलब्ध करून दिला. पण सेल्फीचे हेच वेड सध्या त्याला निष्काळजी बनवत चालले आहे आणि त्याचाच परिणाम असा होत आहे.
Wow, what a beautiful scene. ए पटकन ना इकडे सेल्फी घेऊन टाकते.
अगं अन्वी, जरा सांभाळून, मागे खोल दरी आहे.
काय बोलतो? अरे मग सेल्फी अजून भारी येईल बघ. थोडं टॉप अँगलने घेते हा. Wow, it's awesome.
Anvi, Anvi, Anvi!
बघितलं ना, त्या एका फोटोच्या नादात तिला कायमचं एका फोटो फ्रेम मध्ये जाऊन बसावं लागलं. सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करून एक मिलियन व्ह्यूज मिळवण्याच्या नादात आजची तरुण पिढी भारतीय संस्कृतीला पायाखाली चिरडत आणि पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करत अश्लीलतेकडे वळत चालली आहे.
हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा.
आज ऑनलाईन शिक्षण प्रणालीमुळे लहान मुले जास्तीत जास्त वेळ मोबाईलमध्ये गुंतलेली असतात. अभ्यास करताना सुद्धा मोबाईलवर गेम खेळणे, यूट्यूबवर व्हिडिओ बघणे यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेवर परिणाम होत चालला आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान लहान मुलांना सुद्धा डोळ्यांचे आजार तसेच मानसिक आजार सुद्धा व्हायला लागले आहेत.
नाही, नाही,
डॉक्टर, माझ्या मुलाला बघा ना काय झालंय. हातात मोबाईल नाहीये तरी सुद्धा मोबाईलवर गेम खेळत असल्यासारखं करतोय. काहीतरी विचित्र बडबडतोय.
अहो, हे सगळं तुमच्याच निष्काळजीपणामुळे झालं आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे आज तुमचा मुलगा मानसिक आजाराला बळी पडला आहे.
बरोबर बोललात तुम्ही डॉक्टर. ही आमच्याच निष्काळजीपणाची शिक्षा आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत हा सारखा मोबाईलमध्ये घुसलेला असायचा. सकाळी नाश्ता करताना, दुपारी जेवताना, अभ्यास करताना, रात्री झोपताना सुद्धा प्रत्येक वेळी त्याच्यासोबत मोबाईल असायचा. आणि थोडा वेळ जरी त्याच्याकडून मोबाईल घेतला ना तर लगेच त्याची चिडचिड सुरू व्हायची. खरं तर ज्या दिवशी त्याला जाड भिंगाचा चष्मा लागला त्याच दिवशी आम्ही सावध व्हायला हवं होतं.
अहो, इतक्या लहान वयात तुम्ही मुलांच्या हातात मोबाईल दिल्यानंतर हे होणारच. तुम्हाला माहित आहे का, ह्या मोबाईलमधून जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन निघतात त्याचा सर्वात जास्त आणि वाईट परिणाम आपल्या मेंदूवर होतो, ज्यामुळे मेंदूचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. तसंच आपण जर जास्त वेळ मोबाईलवर बोलत असू तर ज्या बाजूने आपण बोलतो त्या बाजूला आपल्या तोंडाचा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. मोबाईलमधून बाहेर पडणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे चष्मा लागणे, कमी दिसणे, डोळ्यातून सतत पाणी येणे असे वेगवेगळे त्रास होऊ शकतात. शिवाय सतत एका जागी बसून गेम खेळत राहिल्याने लहान वयातच पाठदुखी, कंबरदुखी, स्थूलपणा यासारखे आजार आपल्याला होऊ शकतात. सतत मोबाईलवर बोलल्याने किंवा कानामध्ये हेडफोन लावून मोठ्या आवाजात गाणी ऐकल्याने कानाला मुंग्या येणे, कान दुखणे, कमी ऐकू येणे या समस्या उद्भवतात. हेडफोन मधून येणाऱ्या सततच्या कर्कश आवाजामुळे सुद्धा ग्लिओमा किंवा ब्रेन ट्यूमर सारखे आजार होऊ शकतात. तसेच मोबाईलच्या अतिवापरामुळे डोकेदुखी, टेन्शन, अशक्तपणा, हृदयात धडधडणे, रक्तदाब वाढणे आणि कानाच्या पडद्यावरही वाईट परिणाम होतो. जर तुम्ही किंवा तुमची मुले जेवताना मोबाईल बघत जेवत असतील तर त्याचा परिणाम तुमच्या पचनक्रियेवर होतो आणि त्यामुळे ऍसिडिटी आणि मानसिक अस्थिरता निर्माण होते. जर तुम्ही मोबाईल शर्टाच्या किंवा पॅन्टच्या खिशात ठेवत असाल किंवा रात्री मोबाईल छातीजवळ घेऊन झोपत असाल तर त्या मोबाईलमधून निघणारी उत्सर्जक किरणे हार्ट, लिव्हर आणि मूत्रपिंडाकडे जाऊन कालांतराने ते अवयव खराब करू शकतात.
आज मोबाईल आपल्यापेक्षाही मोठा झाला आहे आणि तो सहज मोठा नाही झाला, तर आपलं बरंच काही खाऊन मोठा झाला आहे. त्याने आपल्या हातातील घड्याळ खाल्ले, कॅल्क्युलेटर खाल्ले, चिठ्ठी खाल्ली, पुस्तके खाल्ली, आपले खेळ खाल्ले, आपली वेळ सुद्धा खाल्ली. शारीरिक क्षमता, आपली स्मरणशक्ती, आपले आरोग्य, आपले समाधान, शेजारचे मित्र, मित्रांमधील जिव्हाळा, कुटुंबातील व्यक्तींमधील संवाद, नात्यांमधील गोडवा, असं बरंच काही त्याने आपल्या नकळतपणे खाऊन टाकले आहे. आजच्या तरुण पिढीला जिथे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तानाजी, बाजी, येसाजी, नेताजी, बहिर्जी, मुरारबाजी यांच्या चरित्रांचा अभ्यास करायला हवा, तिथे ती थ्री जी, फोर जी आणि फाय जी मध्ये अडकून पबजी सारख्या खेळाच्या आहारी गेली आहे.
खरं तर शिक्षणाच्या एका विशिष्ट टप्प्यापर्यंत लहान मुलांना मोबाईल हाताळण्यास बंदी असायला हवी. अहो, त्यांना मैदानावर मनसोक्त खेळू द्या. आत्ताच्या पिढीला सुधारण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा जर येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण मोबाईल पासून दूर ठेवू शकलो तरच त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असेल. तेव्हा पालकांनो, आताच सावध व्हा, कारण तुमच्या मुलांना या मोबाईलच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचवणं हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. अन्यथा हे जग येणाऱ्या काही काळात नक्कीच मानसिक रोग्यांनी भरून गेलेले असेल आणि तेव्हा आपल्या हातात काहीच नसेल. असेल तो फक्त आणि फक्त आपल्याला त्याच्या तालावर नाचवणारा मोबाईल मोबाईल मोबाईल. तेव्हा चला, आपल्या लाडक्या विघ्नहर्ता गणपती बाप्पाला साकडं घालूया की मोबाईलच्या या मोहजाळातून येणाऱ्या पुढच्या पिढीची सुटका होऊ दे. माणसातील हरवत चाललेला संवाद आणि माणुसकी परत येऊ दे आणि हे जग पुन्हा एकदा आनंदाने भरून जाऊ दे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चलचित्र निर्मिती दिनेश भोईर व Rakesh Bhoir. वेशभूषा सौ दीपिका दिनेश भोईर. विशेष सहकार्य प्रमोद अनंत राऊत, पर्णिका दिनेश भोईर, स्मित रंगनाथ मोरे, प्रज्ञा गावण, सायली गावण, श्रुतिका आपटे, प्रज्ञा मोरे, दिनेश नवनीत पाटील, किंजल आणि मोक्ष धनेश भोईर, पाटील मंडप डेकोरेटर्स चंद्रपडा. आणि आमचे आधारस्तंभ श्री केसरीनाथ नारायण भोईर व सौ उषा केसरीनाथ भोईर. धन्यवाद.